मित्रमंडळी, जर तुम्हाला कमी पाण्यात जर चांगलं उत्पन्न घ्यायचं असेल या फरवरी महिन्यामध्ये तर ते म्हणजे कोथिंबीर. कोथिंबीर हे पीक तुम्ही या फरवरी महिन्यात तुम्ही घेऊ शकता. त्याचसोबत या पिकाचे नियोजन कशा प्रकारे केलं पाहिजे हे मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रमंडळी, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, कारण मी या व्हिडिओमध्ये थोडं वेगळ्या प्रकारचं नियोजन तुम्हाला मी सांगणार आहे. तर त्यामुळे नक्की व्हिडिओ कंटिन्यू तुम्ही पहा. तुमचे 2 मिनिट 3 मिनिट रील पाहता पाहता जाते, तर तेच 2 मिनिटसुद्धा इथेच या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहून घ्या. तर तुम्हाला माहीत असेलच की या पिकाला जास्त पाण्याची गरज राहत नाही आणि त्याचसोबत जमीन कोणत्याही प्रकारची असली तरी काही हरकत नाही, काळी मुरमाटी मध्यम दर्जाची तरी चालून जाते. आणि सुरुवातीत जेव्हा तुम्ही हे कोथिंबीर तुम्ही पेरणार तर त्याची जी पहिली स्टेप म्हणजे जो प्रयोग आपण करणार आहोत तो प्रयोग आपण इथेच करणार आहोत पेरताना. तर जेव्हा आपण कोथिंबीर हे पीक आपण पेरू तर मित्रमंडळी सहज आहे की आपण हे पीक ट्रॅक्टरनेच पेरू. तर जेव्हा ट्रॅक्टरने पेरू तर त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे तर ते म्हणजे जेव्हा ट्रॅक्टरद्वारे पहिलं मुड्डन मारलं त्यानंतर दुसऱ्या वेळेस जेव्हा तो ट्रॅक्टर रिटर्न येतो पेरताना तर त्यावेळेस आपल्याला 1 फुटाचं अंतर आपल्याला ठेवायचं आहे. म्हणजे इथून एक मुड्डन नेलं त्यानंतर तिकडून तेच मुड्डन रिटर्न येताना 1 फुटाचं अंतर या दोन्ही पेरलेल्या याच्यामध्ये अंतर ठेवायचं. तर 1 फुटाचं अंतर ठेवल्यामुळे याचा जो फायदा आहे तो म्हणजे जेव्हा आपण या पिकाला पाणी देऊ तर स्प्रिंकलर टाकताना आपल्याला ते खूप सोयीचं जातील. म्हणजे आपण जेव्हा पाईप टाकू तर त्या 1 फुटाच्या अंतरमध्ये आपल्याला पाईप टाकता येते आणि त्यामुळे ओलीत चांगल्या प्रकारे करता येते आणि पिकाचं नुकसान होत नाही. तर हा एक पहिला फायदा. आणि दुसरा फायदा म्हणजे जेव्हा आपण त्यावर फवारणी करू तर फवारणी करताना त्या 1 फुटाचा जो आपण 1 फुटाचं जे अंतर ठेवलं त्यामधून आपल्याला सहजपणे जाता येते. आणि पंप कोणताही असो, चार्जिंगचा असो, बॅटरीवरचा असो किंवा मग तो पेट्रोल पंप असो, तर जे आपण एक मुड्डन मारला तर तेवढ्या अंतरावर आपल्याला सहजपणे फवारणी करता येते. हा एक त्याचा दुसरा आणि खूप महत्त्वाचा फायदा आहे. तर सांबाराच हे पीक नाही तर चना वगैरे आपण पेरतो तर अशी ही पद्धत वापरली पाहिजे, त्यामुळे आपल्याला खूप सोपं जाते. दुसरी जे मुद्दा आहे महत्त्वाचा तो म्हणजे या पिकाचं खत नियोजन करणे. खत नियोजन करणे खूप गरजेचं आहे. जर भारी जमीन असेल तर तिथे खत देण्याची जास्त आवश्यकता राहत नाही, परंतु मध्यमवर्गीय किंवा मुरमाटी थोडीफार जमीन असेल तर तिथे खत चांगल्या प्रकारचं दिलं पाहिजे. तर एखादं उत्कृष्ट खत घेणे आणि खत देण्याची जी पद्धत आहे ती मी सांगणार आहे, थोडी वेगळ्या पद्धतीने सांगणार आहे. तर ते म्हणजे तुम्ही खत पेरताना देता किंवा मग नंतर तुम्ही जेव्हा तुम्ही डवरता त्यावेळेससुद्धा तुम्ही खत त्यासोबत तुम्ही देता किंवा तसंच नाही तर डोबूनसुद्धा तुम्ही खत देत असता. ह्या पद्धत आपल्या इथे वापरल्या जाते. तर तसं न करता आपण पंपाद्वारे आपण खत द्यायचं. तर ते म्हणजे जेव्हा आपण या पिकाला आपण पाणी देतो, स्प्रिंकलरने जेव्हा आपण पाणी देतो त्यानंतर पाणी दिल्यानंतर आपल्याला हे काम करायचं आहे. तर ते म्हणजे पंपामध्ये आपल्याला खत टाकायचं आहे. तर ते म्हणजे कसं, तर जे खत आपण घेणार आहे तर ते 15 लिटरच्या पंपामध्ये आपल्याला ते टाकायचं आहे. तर तेच आपापच ते विरघळून जाते खत, तर काही विषय राहत नाही. आणि त्यानंतर त्याची आपल्याला या पिकावर ड्रेंचिंग करायची आहे. जशी आपण इतर ड्रेंचिंग करतो मर रोगासाठी वगैरे, तसंच आपल्याला त्या झाडाच्या बुडाशी थोडं अंतर ठेवून आपल्याला ते खत द्यायचं आहे. तर ही एक पद्धत आहे मित्रमंडळी. खताचा जो असर आहे तो कमीत कमी 8 ते 15 दिवस लागत असते खताचा असर व्हायला. तर असं जर केलं आपण तर तेव्हाच आपल्याला रिझल्ट पाहायला मिळते 2 ते 3 दिवसात, कारण आपण पाणी आधी दिलेलं राहते आणि त्यामध्ये वल राहते आणि वल राहते, त्यामुळे आपण त्यावर ड्रेंचिंग करतो, त्यामुळे आपल्याला नक्की हा फायदा पाहायला मिळते. तर मित्रमंडळी, एक बाल्टी घ्यायची, एक बाल्टीमध्ये आपल्याला पाणी टाकायचं आणि त्यामध्ये मापानुसार आपल्याला ते खत त्यामध्ये टाकायचं आहे आणि ते विरघळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ते खत, ते जे पाणी राहते ते पाणी आपल्याला पंपामध्ये टाकायचं आहे आणि त्यानंतर त्याची फवारणी करायची आहे. तर तुम्ही अशा नवीन पद्धतीने तुम्ही असा प्रयोग करू शकता, याचा काही समजा नुकसान होत नाही असं तुम्ही समजू शकता. नवीन एक पद्धत आपण वापरली. तसेच मित्रमंडळी, सांबार हे जे पीक आहे म्हणजे कोथिंबीर, हे फारसं फारसं काही कठीण नाही आहे, खूप सोपं उत्पन्न आहे हे घेणं. तर सहज नवीन कास्तकार जरी हे लावत असेल तर त्याला हे शक्य होते.